तब्बल दहा वर्षानंतर एक लोकप्रिय मराठी अभिनेत्री स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेत एंट्री करत आहे. या अभिनेत्रीचं नाव आहे सोनाली खरे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच नशीबवान ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आणि या नव्या मालिकेमध्येच अभिनेत्री सोनाली खरेची एंट्री होत आहे. नशीबवान मालिकेच्या निमित्ताने सोनाली तब्बल दहा वर्षानंतर छोट्या पडद्यावर एंट्री करत आहे. या अगोदर ती स्टार प्रवाहाच्या बे दुने दहा या मालिकेमध्ये झळकली होती. आता या नव्या मालिकेत ती उर्वशी हे खलनायकी पात्र साकारणार आहे. दिसायला अतिशय सुंदर मात्र रूपाचा प्रचंड गर्व असलेली उर्वशी खूपच स्वार्थी आहे. ती आपल्या स्वार्थासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. कोणत्याच भावनांना उर्वशीच्या आयुष्यात जागा नाही, अशी तिची भूमिका असणार आहे. या मालिकेच्या निमित्ताने सोनाली ही पहिल्यांदाच निगेटिव्ह भूमिका साकारणार आहे. नशीबवान ही मालिका येत्या पंधरा सप्टेंबर पासून रोज रात्री नऊ वाजता स्टार प्रवाहावर प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.